हत्तूर एक साधं शांत गाव. शेतकरी जीवन, देवधर्म, उत्सव आणि रोजचं वादळाप्रमाणे आयुष्य. या गावातल्या पाटील वस्तीमध्ये एक वृद्ध जोडपं राहत होतं. नीलकंठ भीमराव पाटील हे 69 वर्षीय वृद्ध आणि त्यांची 60 वर्षांची पत्नी गौराबाई नीलकंठ पाटील. गौराबाई मागील काही महिन्यांपासून दुसऱ्या गावात आपल्या धाकट्या मुलाकडे राहत होत्या, पण काही दिवसांपूर्वी त्या परत आल्या होत्या. काहीसं अनिच्छेनेच. गौराबाई परत आल्यावर घरात काहीसं बदललं. त्या शांत स्वभावाच्या, पण पतीसोबत सतत कुरबुरी. नीलकंठ गावात आबोल पण शिस्तप्रिय, थोडासा रागीट होता. घरात असशील तर घर बघ, नाहीतर परत जा त्या मुलाकडे, असे नीलकंठ सतत बोलायचे. गौराबाई मात्र हलक्या शब्दात बोलायच्या, पण बोलण्यात सणसणीत टोचाही असायचा. त्या दिवशी दीप अमावस्या होती. गौराबाईंनी काहीशा अनपेक्षितपणे शेतात जाण्याचं ठरवलं. ते शेतात कधीच गेल्या नव्हत्या, पण आज त्यांनी देवासाठी नैवेद्य बनवून पूजेसाठी शेत गाठलं. शेतात त्यांचा सामना झाला नीलकंठशी. तो चकित झाला. तू शेतात आज कसली गरज पडली? आवाजात संशय, राग आणि अपमान होता. गौराबाईंनी सौम्यपणे उत्तर दिलं, आज देवासाठी काही केलंय तर वाईट थोडं आहे. पण नीलकंठला ते पटलं नाही. तो भडकला. त्या शेतातल्या मोकळ्या जागेत वाद वाढू लागला. गौराबाईंनी त्यांच्या स्वभावावर, एकटेपणावर थेट शब्द टाकले. तू आता एकटा आहेस, कोणी नाहीये तुझ्यासोबत, म्हणून तुला राग येतो. नीलकंठला हे न पचणारं वाटलं. त्यांच्या हातातील फरशी एक क्षण थांबली आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी फरशीने गौराबाईच्या डोक्यावर जोरात प्रहार केला. ती बेशुद्ध झाली, पण तो थांबला नाही. अनेक प्रहार झाले. चेहरा ओळखू येणार नाही इतपत विद्रूप. खून करूनही नीलकंठ शेजारीच असलेल्या रस्त्यावर येऊन बसला. त्याचा चेहरा शांत होता. समोरून गेलेल्या गावकऱ्यांनी विचारलं, काका इथे काय करताय? नीलकंठ म्हणाला, पोलीस अजून आले नाहीत, मला घेऊन जायचं नाही का? लोक दचकले. एखाद्या शांत माणसाने असा काही प्रश्न विचारावा हे अकल्पनीय होतं. पोलीस आले, त्याला ताब्यातही घेतलं. गावात चर्चा सुरू झाली. नीलकंठ काका हे करू शकतात का? पोलीस चौकशीत समोर आलं की गौराबाईचं परतणं नीलकंठला खटकलं होतं. तिला मुलाकडेच ठेवायचं होतं, कारण घरात तिची गरज उरली नव्हती, हे त्यांचं स्पष्ट मत. पण तिचं परतणं, देवपूजा करायला शेतात येणं त्यांना एक प्रकारे अपमानासारखं वाटलं. दोन मुलं, एक बंगळुरूत, दुसरा गावात, पण कोणीच आईवडिलांच्या या तणावात लक्ष घातलं नाही. गौराबाईंना वाटायचं नीलकंठ बदलले आहेत, पण त्यांच्या शांततेमागे साठलेलं कोर्य त्यांनी ओळखलं नाही. ही घटना इतकं सांगून जाते की शांत वाटणाऱ्या माणसाच्या आत किती घनदाट राग साठलेला असतो हे कोणीच सांगू शकत नाही. एकटं वय, तणाव, संवादाचा अभाव आणि घरातले सूक्ष्मवाद हे कधी ज्वालामुखीसारखे उसळतात हे समजत नाही. नीलकंठच्या पोलीस का आले नाहीत अजून?
या प्रश्नातच त्याच्या आतल्या कोरड्या शांततेचा विस्फोट लपलेला होता. घर म्हणजे फक्त एकत्र राहणं नसतं. संवाद, सहकार्य आणि समजूतदारपणाचा धागा टिकवणं हेच खरं नातं असतं. नात्यांमध्ये राग हा स्वाभाविक असतो, पण तो शांततेच्या ढालीखाली दबून राहिला तर तो एक दिवस रक्तात परिवर्तित होतो. ही घटना केवळ एका वृद्धाने आपल्या पत्नीचा खून केला इतपत मर्यादित नाही. त्यामागे दडलेली मानसिकता, समाजातील वृद्धत्वाची एकाकी झळ आणि माणसाच्या आत साठणाऱ्या भावनांचा भयंकर स्फोट ही खरी समजण्यासारखी गोष्ट आहे. नीलकंठ पाटील हे एकाकी, वृद्ध आणि भावनिकदृष्ट्या कोरडे झाले होते. गौराबाई काही काळ आपल्या मुलाकडे राहिल्याने नीलकंठने ती आता माझी गरज नाही असं गृहीत धरलं होतं. ती परत आल्यावर तो अस्वस्थ झाला. वृद्धत्वात माणसाला केवळ शरीराची नाही तर भावनिक सोबतीची अधिक गरज असते. ती जर मिळाली नाही तर मनात संकोच, राग, निरर्थकता आणि सूड या भावना खोलवर रुजतात. या घटनेत सर्वात मोठा दोष आहे संवाद शून्यता. नवरा बायकोत सततचे वाद, पण कधीही मोकळं बोलणं झालं नाही. माझं म्हणणं समजावून सांगण्याऐवजी माझं म्हणणं लादणं चालू होतं. आजही हजारो कुटुंबांमध्ये संवादाचा अभाव हीच मुख्य तूट आहे. वृद्धांना शारीरिक आरोग्याचं भान दिलं जातं, पण त्यांच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. एकाकीपणा, अकारण चिडचिड, संवाद शून्यता हे सर्व मानसिक आरोग्याचे लाल झेंडे आहेत, पण समाजात त्यांचं गांभीर्याने निरीक्षण होत नाही. गौराबाई यांचं आपल्या मुलांशी नातं होतं, पण त्यांच्या वडिलांशी नसलेला संवाद हा घटनेला कारणीभूत ठरला. एकदा का घरातील नाते एकमेकांना फक्त सहवासापुरता मर्यादित होतात, तेव्हा संवेदना, प्रेम आणि संयम हळूहळू नष्ट होतात. बहुतेक वेळा शांत राहणाऱ्यांना आपण समजूतदार समजतो, पण ही शांतता जर राग किंवा कमीपणाच्या भावनेने भरलेली असेल तर ती स्फोटक बनते. नीलकंठच्या शांततेमागे सूड लपलेला होता, जो अखेर हिंसेत बदलला. नातं टिकवणं म्हणजे फक्त सहवास नव्हे, संवाद, समजूत आणि सजगतेचं नातं असणं आवश्यक आहे. वृद्धांच्या भावनांची काळजी घ्या, त्यांचं मौन समजून घ्या, कारण कधीकधी शांत माणूस सर्वात मोठा आक्रोश आत साठवून असतो. समस्या संवादाने सुटतात, पण दुर्लक्षाने ते भयंकर रूप घेतात. ही घटना आपल्याला सांगून जाते की रक्त सांडण्याच्या आधी अश्रू सांडले गेले असते तर आज एक जीव वाचला असता. दरम्यान या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर CrimeCodeMarathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.